सूर्यपुत्र दीर्घदेही विशाल लक्ष शिव प्रिय मंदचार प्रसन्नात्मा पीडा हरतु मे शनी पीडा हरतु मे शनी लाल देही लालीसी अरुधर लाल रंगोर वज्रदेव दानवदल जय जय कपिसूर पवन सुत हनुमान की जय. सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की. उत्तराधिकारी महामंडले जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज की, वा पिनाकेश्वर भगवान की जय.
जगद्गुरु स्वामी शांती शांतिगिरी महाराज जय. ईश्वर भग जय.
आज की आनंद की.
जय.
बघा, राष्ट्र सद्गुरु सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज. विचार करा, बाबाजीचंच नाव काय? जनार्दन स्वामी. काय? कारण की जनार्दन, कारण बाबाजी स्वतः धनाचं घर होतं. काय होतं? आणि ते बी चोवीस कॅरेटचं धनाचं घर होतं. म्हणून असे अलंकार निर्माण झाले स्वामी शांतिगिरीजी महाराज सारखे. काय अलंकार चोवीस कॅरेटचे ना, का ते धनाचं घर होतं सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज. म्हणून बाबाजींची ही परंपरा खूप श्रेष्ठ परंपरा आहे आणि ह्या परंपरेला जोड नाही. विचार करा, सद्गुरू जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज. आम्ही कुंभमेळ्यात होतो. माऊलींचं आता संन्यास दीक्षेचं नाव काय आहे? विवेकानंद स्वामीजी. आमचे शास्त्रीजींचं भगीरथ नंदगिरीजी महाराज. स्वतः आम्ही कुंभमेळ्यात गेल्यानंतर भगीरथ नंदगिरीजी आणि विश्वास विश्वा विवेकानंदगिरीजी महाराज हे आम्हाला भेटले. तसं बघितलं तर सद्गुरू जनार्दन स्वामी बाबांचे किती किती आश्रम आहे आणि स्वामी शांतिगिरी बाबावर त्यांची विशेष कृपा आहे. आणि उत्तराधिकारीच ते कोण आहे? स्वामी शांतिगिरीजी महाराज जगद्गुरू असते. बाबाजी एवढ्या मोठ्या पदावरती आहे आणि त्या पदावरती असल्यानंतर त्यांना कुठल्याही प्रकारचं एक असं किंचित सुद्धा गर्व नाही. म्हणून आज जे कार्य असेल तर सद्गुरू जनार्दन स्वामीचं अख्ख्या भारतामध्ये घरापासून तर गगनापर्यंत आणि गगनापासून गगनापासून तर गीतापर्यंत शांतिगिरी बाबाजींनी हे कार्य नेलेले आहे. विचार करा, त्यांनी ते गीतच निर्माण केलं. आज माझ्या मा बाबाजींनी मला माणूस बनवलं. काय बनवलं? माणूस बनवलं. विचार करा, एवढं कार्य सद्गुरू जनार्दन स्वामीचं बाबाजीच्या कार्यामध्ये जर खरोखर करत असेल तर यांना काय म्हणले गेलेले आहे? खूप मोठी शक्ती म्हणल्या गेलेले आहे जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी बाबांना. मी तर त्यांना दोनदाच भेटलो. एकदा शिवगिरी महाराजांच्या तिथं तर बाबाजी माझ्या गळ्यात पडले महाराजजी तिथं. इतकं प्रेम आहे संताबद्दल सद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराजांचं. म्हणून आम्ही सहज दर्शनाला आलतो भगवान पिनाकेश्वरांच्या. पण मग तिथं भेटलो तर आमचे शास्त्रीजी आणि महाराजजी मग ते म्हणले स्टेजवरच या, म्हणून त्यांचंही मी अभिनंदन करतो, कारण की मला स्टेजवर बोलवलं महाराजजी. का हां, सद्गुरू जनार्दन स्वामीचीच कृपा आहे. म्हणून बाबाजीच्या कार्यामध्ये जेवढं तुम्ही अनुष्ठान करतात हे अनुष्ठान खूप श्रेष्ठ आहे. अनुष्ठान हा शब्दाचा अर्थ नुसता अंगठा नव्हे शुक्राचार्यासारखा. त्या अनुष्ठानामध्ये आपलं ध्येय, आपली प्राप्ती आणि आपल्या प्रपंचाची प्राप्ती करून घेतात सद्गुरू स-, स्वामी जनार्दन स्वामीजींनी सांगितलेले आपल्याला. कारण जो अनुष्ठान करतो तो शुक्राचार्यासारखा पेक्षाही श्रेष्ठ आहे. का अंगठा, आणि हा अंगठा कशा मानलेला आहे ज्योतिषशास्त्रामध्ये? शुक्राचार्य मानलेला आहे. काय मानलेलं आहे? लक्ष्मीकारक पण मानलेलं आहे. मग एक अनुष्ठान जर केलं ना, सगळ्या विधी तुमच्याकडे येतात. काय सगळ्या विधी, कारण बाबाजीने ती विधी लिहून ठेवलेली आहे ना. कारण की कोणती तत्व काय करायचं आपल्याला विधियुक्त झालं पाहिजे. मग अनुष्ठान जर विधियुक्त झालं तर तुमच्याकडे सगळे ग्रह अनुकूल होणार. काय होणार? सगळे ग्रह, कुठलाही ग्रह कोणत्या स्थानामध्ये त्रास देणार नाही, कारण अनुष्ठानामध्ये एवढी ताकद आहे. म्हणून सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांची परंपरा लावलेली पूज्य बाबाजींनी, ही बाबाजींची परंपरा खूप श्रेष्ठ आहे. आणि ह्या परंपरेमध्ये आपण आहे आणि आपला परिवार आहे हा कधीही सुखीच राहणार. म्हणून एवढं जास्त काही मी बहु वेळ घेत नाही. म्हणून तुम्हाला सर्वांना आशीर्वाद देतो, शुभेच्छा देतो. जय शनिदेव, जय जनार्दन, जय बाबाजी.
धन्यवाद. महाराष्ट्रींचं खूप खूप अभिनंदन आपण या ठिकाणी करू, ज्यांचं प्रेम श्रद्धा या परंपरेवर.